नमस्कार. गेल्या काही दशकापासून पत्रकारितेने एक आपली ठाम अशी भूमिका मांडत न्याय हक्कासाठी, सामान्यांच्या न्याय हक्कासाठी ते पुढे आलेले आहेत. महाराष्ट्रात देखील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ गेली कित्येक वर्ष पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी पुढे येत असतो. याच माध्यमातून सध्या पत्रकार संवाद रॅली किंवा पत्रकार संवाद यात्रा याचं नियोजन, त्याचे मुख्य संयोजक जे आहेत प्रवीण सपकाळे हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं काही महत्त्वाच्या प्रश्नांवर ती माहिती जाणून घेणार आहोत. भाऊ नमस्कार. मला एक सांगा की महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ गेली साधारणतः काही वर्ष काम करत आहे आणि अचानक तुम्ही मुख्य संयोजक म्हणून पुढे येतात आणि म्हणतात की दीक्षाभूमी ते मंत्रालय आम्ही पत्रकार यात्रा संवाद करणार आहोत. याच्या मागे नेमका हेतू काय आहे?
गेल्या वर्षानुवर्षापासून पत्रकारांचे प्रश्न प्रलंबित आहेत. अनेक वेळा सरकारकडे दाद मागूनही न्याय मिळत नसल्याने महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि लोकशाहीच्या बळकटीसाठी ही संवाद यात्रा आपण महाराष्ट्रभर काढत आहोत. यात्रेची सुरुवात दीक्षाभूमीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून सुरू होणार आहे. यात्रा दिनांक 28 जुलै रोजी नागपूरवरून वर्धा मार्गे अमरावती, अकोला, शेगाव, जळगाव, नाशिक, शिर्डी असा हा पहिला टप्पा पूर्ण होणार आहे. दुसरा टप्पा संभाजीनगर ते पश्चिम महाराष्ट्र या मार्गे मुंबई आणि मंत्रालय अशा मार्गाने तो यात्रा जाईल. सर्वात महत्त्वाचं की पत्रकार संवाद यात्रेच्या माध्यमातून संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय वसंतरावजी मुंडे हे त्या त्या जिल्ह्यात जाऊन ज्येष्ठ पत्रकार असतील, नवोदित पत्रकार असतील, वर्तमानपत्रात काम करणारे पत्रकार असतील, या सगळ्यांचे प्रश्न जाणून घेणार आहेत. यावेळी आमच्या संघटनेच्या माध्यमातून अनेक मागण्या आम्ही समोर ठेवलेल्या आहेत. त्यापैकी पत्रकारांना किमान वेतन मिळावं, वृत्तपत्रांच्या जाहिरातींचा जो GSTचा विषय आहे तो 5% कमी करावा, त्याचबरोबर ॲक्रिडेशनचा जो विषय आहे, ग्रामीण भागातला वार्ताहर आजही 30-30 वर्ष पत्रकारिता करून ॲक्रिडेशन कार्डसाठी वंचित आहे, त्या अटी शिथिल करून त्यात ॲक्रिडेशन शासनाने त्यांना देण्यात यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. पत्रकारांच्या निवासाचा प्रश्न आहे, पत्रकारांच्या पाल्यांच्या उच्च शिक्षणाचा विषय आहे, ह्या सगळे विषय घेऊन आम्ही शासनाकडे दाद मागणार आहोत. यासाठी राज्यातील प्रमुख पक्ष असतील, राजकीय संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, विद्यार्थी संघटना असतील, वकील संघ असतील, कामगार संघटना असतील, अशा सर्व स्तरातून या पत्रकार संवाद यात्रेला आम्हाला पाठिंबा मिळत आहे. गेल्या 8 दिवसापासून राज्याच्या कानाकोपऱ्यात पत्रकार संवाद यात्रेचं पोस्टरचं प्रकाशन होत आहे. त्यावरून आम्हाला असं लक्षात येतं आहे की या संवाद यात्रेची खरंच गरज होती आणि मिळत असलेला पाठिंबा आणि मिळत असलेलं प्रेम हे पाहून पत्रकार नक्कीच आता भारावलेला आहे आणि पत्रकारांना न्याय हक्क मिळवण्यासाठी आता कोणीही थांबवू शकणार नाही, एवढंच मला आपल्याला या माध्यमातून सांगायचं आहे.
ही जी पत्रकार संवाद यात्रा आहे ती साधारणतः कुठल्या तारखेपासून दीक्षाभूमीवरून निघणार आहे आणि ती मंत्रालयात कधी पोहोचणार आहे?
पत्रकार संवाद यात्रा ही 28 जुलै रोजी नागपूरला दीक्षाभूमीवरून सुरुवात होईल. त्यानंतर तिथून ती वर्धा 28लाच पोहोचेल. वर्धेला त्या दिवशी मुक्काम असेल. वर्ध्यापासून जवळ असलेल्या बापूंची कुटी आहे सेवाग्राम म्हणून, त्या ठिकाणी सुद्धा पत्रकारांशी संवाद होणार आहे. 28ला तिथे मुक्काम होईल. 29ला संवाद यात्रा ही अमरावती पोहोचेल. 29ला अमरावतीला मुक्काम आहे. पुन्हा तिथं तोच विषय, सर्व पत्रकारांशी संवाद असेल, पत्रकार परिषद होईल, विविध संघटनांचा पाठिंबा त्या ठिकाणी स्वीकारला जाईल आणि परत मार्गस्थ होत शेगाव, त्यानंतर जळगाव, धुळे आणि पहिला टप्प्याचा समारोप हा शिर्डी येथे होणार आहे. या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातले आणि राज्यातले असे संपूर्ण पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. माझं या माध्यमातून तमाम पत्रकार बांधवांना आव्हान आहे की आपल्या स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या अधिकारासाठी आज पहिल्यांदा पत्रकारितेच्या इतिहासात ही संवाद यात्रा निघत आहे आणि राज्यातील सर्वात मोठी संघटना असलेली 25,000 सभासद या संघटनेचे आहेत. राज्यात जवळपास पत्रकारांचा आकडा हा 50,000चा आहे आणि या पत्रकार संघाच्या ताकदीच्या पत्रकार संवाद यात्रेत सर्वांनी एकत्र यावे, जेणेकरून आपला अधिकार आणि आपला हक्क मिळवण्याला आपल्याला सुलभ होईल.
ही जी पत्रकार संवाद यात्रा आहे ही दीक्षाभूमी ते मंत्रालय असा प्रवास करणार आहे. पण यासोबत तुम्ही एक असा उल्लेख केला की आम्ही पत्रकारांच्या विविध मागण्या घेऊन मंत्रालयात पोहोचतो आहोत. मग यात डिजिटल माध्यमात जी लोकं आता कार्यरत आहेत, म्हणजे वृत्तपत्रीय क्षेत्रात इलेक्ट्रॉनिक माध्यमात काम करत असणारे पत्रकार, यासोबत डिजिटल माध्यमातील पत्रकार देखील यात सहभागी होत आहेत का?
जसं काळानुरूप बदल होत असतो तसं मीडियातही जलद गतीने बदल झालेला आहे आणि आपण तो सर्व पाहत आहेत. मोठ्या संख्येने डिजिटल मीडिया आता समोर आलेला आहे आणि आपण बघितलं आहे की डिजिटल मीडियाचा आता किती प्रभाव पडतो आहे. तर आमची सरकारला विनंती आहे की डिजिटल कायदा, डिजिटल पत्रकारितेसाठी एक स्वतंत्र कायदा आणून त्याचे नियमावली तयार करून त्यांनाही पत्रकारितेचं धोरण जाहीर करावं त्या संदर्भातलं. आणि मी पुन्हा आपणास सांगेल की राज्यातील यूट्यूब पत्रकार असतील, न्यूज पोर्टलचे पत्रकार असतील, विविध डिजिटल माध्यमातून जे काम करत असतील, त्या सर्वांनी या संवाद यात्रेतून एकत्र यावं, जेणेकरून आपल्याला आपल्या हक्काचं कायदा मिळवून घेता येईल.
खरं तर दीक्षाभूमी ते मंत्रालय हा पत्रकार संवाद यात्रा सुरू होते 28 जुलैपासून आणि ती मंत्रालयाला धडकणार आहे. सगळ्याच पत्रकारांच्या मूलभूत गरजा लक्षात घेऊन ते एक निवेदन मंत्रालयात देणार आहेत. मंत्रालयात साधारणतः 12 किंवा 13 ऑगस्टला ही संवाद यात्रा पोहोचणार आहे. या संवाद यात्रा तिथे पोहोचल्यानंतर पुढची नेमकी कार्यप्रणाली काय राहणार आहे?
पत्रकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष वसंतरावजी मुंडे यांच्या नेतृत्वाखाली ही पत्रकार संवाद यात्रा महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात जिल्ह्या जिल्ह्यातून समस्या, प्रश्न असे सगळं एकत्र घेऊन, पाठिंबे घेऊन ही यात्रा मुंबई पोहोचेल. मुंबईत त्या पत्रकार संघटनेच्या संदर्भातून एक समारोपाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर पत्रकार संघटनेचं एक शिष्टमंडळ सरकारशी चर्चा करून एक निवेदन देईल या सर्व संदर्भातलं आणि आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारला साकडं घालेल. आणि मला विश्वास आहे की सरकारही पत्रकारांच्या प्रश्नांसंदर्भात सकारात्मक आहे, गांभीर्याने घेत आहेत आणि मला विश्वास आहे की सरकार आमच्या मागण्या पूर्ण करेल आणि आम्ही परतीला जेव्हा येऊ तेव्हा पत्रकारांच्या हितासाठी काही ना काही घेऊन निश्चित येऊ, एवढं मला संघटनेच्या नेतृत्वावर आमच्या विश्वास आहे.